श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्याला माहिती आहे की आत्ताच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये मी माहिती दिलेली आहे की गुरुपौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची, नैवेद्य, सेवा, सगळ्या काही गोष्टी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वामींचं गुरुपद कसं घ्यायचं, म्हणजेच स्वामींना आपण गुरुपद कसं द्यायचं, स्वामींना आपलं गुरु कसं बनवायचं, तर यासाठी खूप काही मोठी सेवा आहे का, काही गोष्टी आहेत, ते सगळ्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे, स्वामींना आपल्याला आपला गुरु बनवायचा आहे. तर मग नेमकं काय करायचं आहे, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वामींना आसनावर बसवायचं आहे. म्हणजे तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जिथे तुम्ही स्वामींना नेहमी आसनावर बसवत असाल तिथे बसवायचं आहे. त्याआधी स्वामींना पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ते सगळी माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, नक्की बघा. आणि त्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा कशी करायची त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तशी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर स्वामींना गुरुपद देण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. बघा, अगोदर खाली ताम्हण ठेवून घ्यायचे, म्हणजेच एखादी डिश किंवा ताट काहीतरी ठेवून घ्या, जेणेकरून पाणी खाली फरचीवर सांडणार नाही. आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तीन वेळा पाणी ते घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, हातावर पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. स्वामींना तुम्हाला गुरुपद द्यायचं आहे, तर मग तुम्हाला हातावर पाणी घेऊन स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, आजपासून तुम्हीच माझे गुरु आहात, मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा, माझ्याकडून होणाऱ्या छोट्या मोठ्या चुका तुमच्या पदरात घ्या. कारण स्वामी आपली आई असते, म्हणून आईला तुम्ही ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर माझ्या दुःखात सुखात नेहमी तुम्ही माझ्यासोबत असणार आहात, मला तुमचं शिष्य होण्याचं भाग्य लाभू द्या, माझ्याकडनं काही चूक झाली तर मला माफ करा. अगदी एकदम साध्या शब्दामध्ये स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हे पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं आहे. आता तुम्ही स्वामींना गुरुपद देण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे झाल्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, नारळासोबत एक छान असं गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि स्वामींकडे नारळाचा शेंडा जो आहे, जसं आपण कलशावर ठेवताना नारळाची शेंडी वर करत असतो त्याचप्रमाणे ती दिशा स्वामींकडे करायची आहे आणि त्याच्यावर गुलाबाचं ठेव फूल ठेवून स्वामींना पुन्हा एकदा हीच प्रार्थना करायची आहे जी तुम्ही हातामध्ये पाणी घेऊन केलेली असते की स्वामी, आजपासून मला तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा आणि माझी साधी भोळी पूजा स्वीकारा. माझ्याकडनं जेवढं शक्य होईल, जसं होईल तशी मी आजपासून तुमची सेवा करणार आहे. मला पदोपदी तुमचा साथ मिळू द्या आणि शेवटपर्यंत तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करा. माझ्याकडनं ज्या सेवा मी करणार आहे त्या सेवा नेहमी होऊ दे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. अशा सगळ्या ज्या काही तुमच्यामध्ये छोट्या मनामध्ये छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्ही स्वामींना प्रार्थनेमध्ये सांगायच्या आहे आणि सा स्वामींना सांगायचं आहे की माझा शिष्य म्हणून तुम्ही स्वीकार करा आणि शेवटपर्यंत मी तुम्हाला गुरु म्हणूनच मानणार आहे, तुम्ही माझे गुरु म्हणूनच राहणार आहात असा मला आशीर्वाद द्या. आता या गुरुमे गुरुपौर्णिमेपासून तुम्ही स्वामींना गुरु बनवताना अशी प्रार्थना करायची आहे. काहीच अवघड नाही, सोपी आहे. कुठले मंत्र म्हणायची गरज नाही, कुठल्या कुठे जायचं गरज नाही, कुठेच नाही. फक्त एक आहे की जे नारळ आणि गुलाबाचं फूल तुम्ही स्वामींपुढे ठेवलेलं आहे, हातात घेऊन प्रार्थना केल्यानंतर ते स्वामींपुढे तुम्हाला ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही गुरुपौर्णिमेचं दर्शन घेण्यासाठी मठात, मंदिरात, केंद्रात जिथे जाणार आहात तिथे नारळ घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला केंद्रात किंवा मंदिरात, मठात ते नारळ ठेवायचं आहे. नारळ आणि गुलाबाचं फूल तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींचं गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद घेतल्यानंतर रोजच्या रोज स्वामी स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे तीन अध्याय, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तारक मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. अकरा वेळेस जमलं नाही तर एक वेळ तरी तुम्हाला म्हणायचं आहे. नित्यसेवेमध्ये तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी शक्य असेल तर ह्या सेवा नक्कीच करा. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ पूर्ण करा. हा आपल्या स्वामींसाठी एक म्हणजे छोटीशी सेवा आहे, ही सेवा तुम्हाला करायची आहे. आशा करते की स्वामींना आपलं गुरु कसं बनवायचं हे तुम्हाला समजलं असेलच. काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.